हत्या करू नका. चोरी करू नका. खोटे बोलू नका. उन्मादक पेय सेवन करू नका. उन्मादक म्हणजे काय? मित्रांनो, उन्माद म्हणजे काही काळ असामान्यपणे जास्त उत्साह, जास्त ऊर्जा, क्रियाशीलता जाणवण्याची मानसिक स्थिती म्हणजे उन्माद. आणि असा उन्माद निर्माण करणारी वस्तू म्हणजे उन्मादक. उन्मादक पेय सेवन करू नका म्हणजेच मद्य हे उन्मादक पेय आहे, ते सेवन करू नका. व्याभिचार करू नका. व्याभिचार करणे म्हणजे परस्त्रीशी संभोग करणे, ते करू नका. भर रात्री कुग्रास अन्न सेवन करू नका. कुग्रास अन्न म्हणजे माणसाच्या वापरासाठी अयोग्य अन्न, असे अयोग्य अन्न सेवन करू नका. गंधमाला धारण करू नका. गंधमाला म्हणजे सुगंधी फुलांच्या माळा, त्या धारण करू नका. आपला बिछाना भूमीवर पसरा, म्हणजे जमिनीवरच आपला बिछाना पसरा. प्रत्येक उपोषणाच्या दिवशी हे व्रत ग्रहण करा. व्रत म्हणजे प्रतिज्ञा किंवा संकल्प हा ग्रहण करा. आणि शुद्ध अंतःकरणाने म्हणजेच शुद्ध मनाने हे अष्टांगिक व्रत सणासारखे पाळा. अष्टांग मार्गाचे व्रत, अष्टांग मार्गाचा संकल्प सणासारखे पाळा. प्रातःकाळी म्हणजे पहाटे हे व्रत ग्रहण करून म्हणजेच हा संकल्प ग्रहण करून धर्मशाली आणि श्रद्धायुक्त चित्ताने याचकांना अन्नपाणी दान करा. याचक म्हणजे दान, मदत किंवा इतर लाभासाठी इतरांना मदत मागणारी व्यक्ती म्हणजे याचक. अशा मदत मागणाऱ्या व्यक्तींना अन्नपाणी दान करा. आपल्या आईबापांचा मान राखा. आपल्या आईवडिलांचा मान राखा. चांगला व्यवसाय करीत जा, म्हणजे चांगल्या मार्गाचा व्यवसाय करीत जा. या मार्गाचे एकनिष्ठतेने अवलंब करणारा उपासक उच्च पद प्राप्त करील.